मम्मी, हरभऱ्याची भाजी लय खाऊ वाटते, करतीस का ग?
हो, करते ना.
तर चल मग बनव.
कढईत टाकलं 2 चम्मच तेल, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसण आणि जिरं असं कुटून पेस्ट करायचं, थोडंसं जाडसर. आणि गॅस असं मीडियम फ्लेमवर छान असं भाजून घ्यायचं. थोडंसं असं मीठ घालायचं, थोडंसं मीठ घालायचं. याला असं थोडं खरपूस भाजून घ्यायचं. आणि नंतर याच्यामध्ये अशी ही हरभऱ्याची भाजी
ॲड करायची,
टाकायची.
ॲड करायची. अरे वा वा मम्मी, खूपच छान वास येतोय.
आणि भाजीवर थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा. याला थोडंसं असं परतून घ्यायचं.
खूप छान वास येतोय.
भाजीला थोडंसं शिंतोडा मारायचा असतो, कारण या भाजीला ना धूत नसतात. हरभऱ्याची भाजी धुतली ना की याच्यातला आंबटपणा निघून जातो,
अशीच छान लागते.
आणि याच्यातली चव पण निघून जाते सगळी. आणि याला धुवायची. अरे कढई
आमची मम्मी ॲक्टिंग करते.
भाजीवरती ना असं थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि हिला असं थोडं
फ्लेम आता मीडियम ठेवायची आहे.
ॲक्च्युली ही भाजी खूप हेल्दी पण असते आणि टेस्टी पण असते.
पाणी टाकून घ्यायचं आणि भाजी अशीच वाफेवर होऊ द्यायची. किती छान वास येतोय. कसा वास येतोय वैभू?
खूपच छान.
आता 10 मिनिट अशीच शिजू द्यायची हरभऱ्याची भाजी. कशी झाली वैभू भाजी?
एकच नंबर बाई नंबर. हरभऱ्याची भाजी. या मित्रांनो खायला, मैत्रिणींनो.